नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, सेलू येथे सुपर क्वालिटी कापूस 7840 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेले. तसेच पुढील पावती ही सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7845 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7840 रुपये क्विंटल आणि तसेच सुपर क्वालिटी कापूस 7825 रुपये क्विंटल आणि रेंटसला 7480 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7835 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, फरदड कापसाला 6250 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. आणि पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7840 रुपये.